नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील Top 5 सर्वात श्रीमंत आमदार कोण आहेत, त्यांचा राजकीय पक्ष कोणता, तसेच त्यांची मालमत्ता किती आहे आणि त्यांचा व्यवसाय काय आहे. पाचव्या क्रमांकावर आहेत अबू आसिम आझमी. ते 2024च्या निवडणुकीत मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघातून समाजवादी पक्षाकडून निवडून आले आहेत. त्यांची एकूण संपत्ती 309 कोटी रुपये आहे आणि त्यांचे हॉटेल, रेस्टॉरंट आणि बांधकाम असे व्यवसाय आहेत. चौथ्या क्रमांकावर आहेत प्रताप सरनाईक. 2024च्या निवडणुकीत ते ओवला माजीवाडा या मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाकडून निवडून आले आहेत. तर त्यांची एकूण संपत्ती 333 कोटी रुपये आहे आणि त्यांचे हॉटेल आणि बांधकाम असे व्यवसाय आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहेत मंगलप्रभात लोढा. 2024च्या निवडणुकीत ते मलबार हिल या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले आहेत. तर त्यांची एकूण संपत्ती 447 कोटी रुपये आहे आणि लोढा ग्रुपचे ते मालक असून रिअल इस्टेट हा त्यांचा व्यवसाय आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहेत प्रशांत ठाकूर. 2024च्या निवडणुकीत ते पनवेल मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले आहेत. तर त्यांची एकूण संपत्ती 475 कोटी रुपये आहे आणि बांधकाम आणि जमीन विकास असे त्यांचे व्यवसाय आहेत. पहिल्या क्रमांकावर आहेत पराग शहा. 2024च्या निवडणुकीत ते घाटकोपर पूर्व या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले आहेत. तर त्यांची एकूण संपत्ती 3300 कोटी रुपये इतकी आहे आणि ते महाराष्ट्रच नव्हे तर भारतातील सर्वात श्रीमंत आमदार आहेत आणि मुंबईतील मोठे बिल्डर आणि शहा ग्रुपचे ते मालक आहेत आणि रिअल इस्टेट हा त्यांचा व्यवसाय आहे. ही सर्व माहिती 2024च्या निवडणूक आयोगाच्या शपथपत्रांतून आणि विविध बातमी संकेतस्थळांतून घेतली आहे. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि